श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आपल्या सर्वांसाठी आनंदाचा उत्सव म्हणजेच दत्त जयंती सप्ताह. लवकरच म्हणजे येत्या 9 डिसेंबरपासून हा सप्ताह चालू होत आहे. तर या सप्ताहामध्ये आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो. काही सेवा आपण वैयक्तिक घरी करत असतो, तर काही सेवा आपण केंद्रामध्ये जाऊन करत असतो. सप्ताह कालावधीमध्ये केंद्रामध्ये अनेक प्रकारचे नित्य स्वाहाकार केले जातात, अनेक प्रकारचे याग केले जातात. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे प्रहर सेवा ही देखील केली जाते. औदुंबर प्रदक्षिणा केली जाते. तर या सर्व सेवा का केल्या जातात, त्यांचे काय महत्त्व आहे, या सेवा केल्याने काय होते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या दत्त जयंती विशेष सेवा व्हिडिओला. दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आणि श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीचा सप्ताह अशी वर्षातून 2 वेळा आध्यात्मिक दिवाळी आपण साजरी करत असतो. या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण, नित्य स्वाहाकार, विशेष याग, आरती, औदुंबर प्रदक्षिणा व प्रहर अशा सेवा असतात. सप्ताहाचा पाया म्हणजेच श्री गुरुचरित्र पारायण आणि आत्मा म्हणजेच प्रहर सेवा. सप्ताह म्हणजे फक्त जप तप असे नसून सामुदायिक अशा सहभावनेतून दिव्य अनुभूती मिळवण्याची ही संधी असते. तर या विशेष सेवा, स्वाहाकार, आरती, प्रदक्षिणा या का केल्या जातात ते आपण आता पाहूयात. शिष्याला शिकविणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजेच गुरुचरित्र पारायण. यातील 53 अध्यायामध्ये संस्कारी लोकांच्या प्रश्नांची उत्तरे आणि उपाय आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्यांची उत्तरे आपल्याला या पारायण कालावधीमध्ये पारायण केल्यामध्ये मिळतात. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायणाची वैयक्तिक सेवा करतो तेव्हा आपल्याला एकाच पारायणाचे फळ मिळते. परंतु आपण जेव्हा केंद्रामध्ये सामुदायिकरित्या ही पारायण सेवा करतो तेव्हा आपल्याला एक पारायणाची 11 पारायणांचे पुण्य मिळते. दत्त महाराजांनी निर्माण केलेल्या लीला आणि भक्तांना दिलेले अनुभव यात दिलेले आहेत. पितृदोष, वास्तुदोष, पिशाच दोष, संततीबाबतचे प्रश्न अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजेच गुरुचरित्र पारायण. त्यामुळेच या दत्त जयंतीच्या सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला जमले तर केंद्रामध्ये जाऊन अवश्य करावे.
सप्ताह कालावधीतील दुसरी नित्याची रोजची केली जाणारी महत्त्वाची सेवा ती म्हणजेच नित्य स्वाहाकार. सप्ताहामध्ये सर्व देवांना अधिष्ठित करतात. नित्य स्वाहाकार म्हणजे स्थापित देवतांचे नाम मंत्राने केले जाणारे हवन. आपण जेव्हा एखादा मंत्र स्वाहा म्हणून यज्ञकुंडात टाकतो तेव्हा परमेश्वर अन्न ग्रहण करत असतात. प्रत्येक मनुष्याने प्रश्न सुटावेत म्हणून देवतांच्या दर्शनासोबतच त्यांना जेवण देण्याची संधी या माध्यमातून महाराज माऊलींनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळेच या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये 8 दिवस नित्य स्वाहाकार केला जातो. त्यानंतर याग करायला सुरुवात होते आणि यागांची सुरुवात होते गणेश यागापासून. आज मनुष्याकडे पैसा, शक्ती किती जरी असेल पण बुद्धीचा योग्य वापर केला नाही तर सारे व्यर्थ आहे. बुद्धिप्राप्तीसाठी आणि विघ्नांच्या नाशासाठी या गणेश यागाच्या माध्यमातून गणेशांची सेवा केली जाते. गणपती अथर्व शीर्ष म्हणत गणेश यागाच्या दिवशी मोदक, लाह्या, दुर्वा यांचे हवन केले जाते. त्यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागतात, विद्याप्राप्ती होते, प्रमोशन कार्य संपन्न होतात, कोर्ट कचेरीची रखडलेली कामे पूर्णत्वास जातात. त्यानंतर असतो तो गीताई याग. जी व्यक्ती संसाराच्या तुरुंगामध्ये जखडून असते त्याला सोडवण्याचे काम गीताई करत असते. आचार्य विनोबा भावेंनी लिहिलेला ग्रंथ गीताई याचे वाचन व हवन केले जाते. या यागामुळे हरवलेला आत्मविश्वास परत जागा होतो. या माध्यमातून सर्व दोष जाळण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. या यागामुळे द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. त्यानंतर असतो तो स्वामी याग. आम्ही विविध देवांची सेवा केली, परंतु ज्या गुरूंनी अध्यात्म मार्ग दाखवला त्या परब्रह्माची सेवा केली नाही तर आपली सेवा परिपूर्ण होत नाही. जीवनातील संकटे, दारिद्र्य, दोष दूर करू शकतात म्हणून समर्थ सेवेकरी स्वामी आईंना, स्वामी माऊलीला सहकुटुंब येऊन स्वामी यागाच्या सेवेतून जेवण देतात, जलाभिषेक करतात. हा स्वामी माझा ध्यास, हा स्वामी माझा घास, हा स्वामी माझा श्वास या मनोभावनेने केलेल्या सेवेने संरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात आणि हे आपल्याला स्वामी यागाच्या माध्यमातून प्राप्त होते. त्यानंतर केला जातो तो चंडी याग. प्रत्येक यागाचे महत्त्व आगळं वेगळं आहे. जसा प्रश्न तशा देवतेची सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. हा याग आई भगवतीचा याग. याच्या माध्यमातून आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. यावेळी प्रत्येकीची कुलदेवी आशीर्वाद देण्यासाठी येत असते. या दिवशी 11 अलंकार आईसाहेबांना अर्पण केले जातात. याने विवाह, नोकरी प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते.
त्यानंतर असतो रुद्रयाग. भगवान शंकरांची सेवा प्रत्येकासाठी फार महत्त्वाची असते, म्हणूनच त्यांना आवडणाऱ्या रुद्रयागाची सेवा या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये केली जाते. ही सेवा केल्यामुळे पितृदोष नष्ट होतो. रुद्रयागाच्या दिवशी दही भाताचे लेपन भगवान शंकरांच्या पिंडीवर केले जाते. आपल्या घरामध्ये अन्नाचे दोष मोठ्या प्रमाणावर असतात. ते दोष घालविण्यासाठी हा दही भात लेपनाचा कार्यक्रम महत्त्वाचा असतो. आरोग्य प्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती आणि स्थिर लक्ष्मी प्राप्त होते. सप्ताह कालावधीतील सर्वात महत्त्वाची मानली जाणारी सेवा आणि ती म्हणजेच प्रहर सेवा. ही प्रहर सेवा करताना अनेक स्वामी भक्तांना देवी चमत्काराचा साक्षात्कार झाला आहे. स्वामींच्या लीलेची अनुभूती आलेली आहे. थोडक्यामध्ये या सप्ताहाचा आत्मा म्हणजेच ही प्रहर सेवा असे म्हटले तर काही वावडे ठरणार नाही. स्वामींच्या दरबारामध्ये 2 सेवेकरी वीणावादन, 2 सेवेकरी जपमाळ, 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाहीत. सकाळी 8 ते रात्री 8 हा प्रहर महिला सेवेकऱ्यांसाठी असतो, तर रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंतचा प्रहर पुरुष सेवाकऱ्यांसाठी असतो. महत्त्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचे असते. दुपारी 12 ते 4ची वेळ आणि रात्री 12 ते पहाटेची 4ची वेळ या कठीण वेळेमध्ये प्रहर करायचा असतो. कारण कठीण समयी कोण कामात येतो या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातूनच सेवेकऱ्यांना मिळत असते. म्हणूनच दुपारी 12 ते 4च्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायचे असतात. याच पद्धतीने रात्री 12 ते 4 हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्यांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात. प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून आपल्याला परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर त्या सेवेकऱ्याची सेवा अपूर्ण समजली जाते. त्यामुळेच सप्ताह कालावधीमध्ये प्रहराची सेवा अवश्य करावी. त्यानंतर येते औदुंबर प्रदक्षिणा.
औदुंबराखाली साक्षात भगवान स्वामी महाराजांचा वास आहे. त्याचप्रमाणे 64 योगिनींचा देखील वास सदैव दत्त महाराजांसोबत या वृक्षाखाली असतोच. त्यास वंदन केल्याने सर्व इच्छित फलप्राप्ती होते. भक्तियोगाचा सर्वात महत्त्वाचा योग म्हणजेच प्रदक्षिणा आहे की जो केल्यावर सर्व तीर्थांचे दर्शन झाल्याचे पुण्य मिळते. मनातील सर्व वाईट विचार दूर होतात, म्हणून किमान 11 प्रदक्षिणा करणे गरजेचे आहे. प्रदक्षिणेमुळे त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होतात, बाहेरील बाधेचे निवारण होते.
अशा पद्धतीने दत्त जयंती सप्ताहामध्ये केंद्रामध्ये होणाऱ्या या पारायण सेवेमध्ये निरनिराळ्या सेवांमध्ये सहभागी होऊन आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करून दत्तकृपा, गुरुकृपा प्राप्त करून घेऊ शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.